ते आणि ह्या चांगल्या कामाला हा मुहूर्तही चांगला आहे. म्हणून आपण आईची जवळ प्रार्थना करूया की चिखले परिवार, जाधव परिवार, नातेवाईक, आपले मित्रमंडळी सर्व एक इच्छाशक्तीने आरामशीर बसलेले आहेत आणि जे काही आपण थोडंसं मत उल्लेख करतील त्या पद्धतीने देवी आपल्याला सद्बुद्धी देवो एवढी प्रार्थना करून मी दोन शब्द सांगतो.
हां, आणि हे दीर आहेत त्यांचे, मोठे दीर. आणि हे आमचे दाजी, त्यांना तर तुम्ही ओळखता. हे जावई आहेत, पुण्याला असतात, सागर गलांडे, हा वडगाव सेला. हे पण जावई आहेत, हे पण पुण्यात असतात. तर हे पुण्यावरून आलेत. आणि ह्या दोघे आमच्या भाच्या, ही आमची ताई आहे, ही पण बहीण आहे, आणि हे मामी मुलाची.
म्हणजे घरातला परिवार सगळं.
हा म्हणजे सगळे मामा मामी आणि सगळं घरातला परिवार असा हा आमचा परिवार आहे.
काय झालं?
झोपलेला तो उठला लगेच पाच मिनिटांनी रडतोय.
काय बाबू उठला? फायनली चेहरा.
तिकडे तिकडून तिकडून पुढे तिकडून जा. उजवा पाय टाक. हा, आता पुढे खाली. तो बघ.
आता चालू केली व्हिडिओ तू? खरं का?
को तो ऐसा धक धक हो रहा है.
हा.
इथे आहे ते आपली अख्खी फॅमिली आहे आणि तिथे त्यांची फॅमिली. अरे, हे कोण आहे? हे तो अपना ही ब्लॉगर है. इधर गया तू पार्टी चर्च.
आत्याला दे मागे.
बोलायचे आणि त्या पद्धतीने आपण चालू करू आणि एकमेकाचे विचार समजून घेऊ, नाही का? का आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला हे निपटायचं सगळं.
हे काका ओरडा.
बाबा म्हण म्हण म्हण, तू कर आवाज कर, काय नाही तुझा.
काय काय
पापा पापा.
बाबा बाबा.
तर फायनली साखरपुडा, लग्न तारीख पण फिक्स झाले, त्याचे ब्लॉग पण येईल. आणि आता आम्ही काढणार आहे फोटोशूट मामी सोबत बाबूच्या.
कुठे करायचं शूट?
तुमचे काय का वहिनी?
हो काय ग?
वहिनी
हो हे बाहेर जायचे का?
वहिनी, तुम्हाला माझ्यावर भरोसा नाही का?
असं खाली जाऊ, खाली जाऊ, खाली ऊन इथे कुठे?
खाली नाही, इथे काढू. पहिले इथे काढू, मग खाली काढू.
हा चला मग.
यासाठी जागा शोधतो काही आता आम्ही. तिथे दोघं तिकडे सर्व झालं आणि आता इथे तर बघू, कंटिन्यू करूया ब्लॉग. इथे आमची टीम आहे, तिथे त्यांची टीम आहे. पोरी होऊन चालू आहे. फक्त आज ते टिळाचा कार्यक्रम झाला, पण शुभमला घरीच नाही आता डायरेक्ट. शुभम बोलतो आपण घरीच जाऊ डायरेक्ट, लग्नाची गरजच नाही, डायरेक्ट घरी जाऊ.
काय
शुभम बोलतो डायरेक्ट घरी जाऊ.
तर तिला पाठवून व्हिडिओ पाहिजे त्या दोघांना.
झाला फायनली शूट करून झाला गाईस. आता फोटो काढले आम्ही लोकांनी, थोडे बाहेरच काढले, जसं लांब नाही जाऊ शकत, अलाउड नाही आहे त्यांच्या घरामध्ये. तर आपण जाऊया पटकन घरी आणि बाकीचा प्रोग्राम थोडा आटपू आणि निघूया. आणि आज बिग बॉस फायनल आहे, सो फायनल.
पहिले
काय चाललं बघा यांचं. मग मग लग्नाची शॉपिंग,
नंतर डान्स, संगीत.
मग डान्सची प्रॅक्टिस.
एक साडी, एक दिवस फिरलो पूर्ण मार्केट, पण आवडली नाही एक पण साडी.
हो ना, यांच्या
आज यांनी आपल्या टोपी घातली. लग्नाला आपण घालू. लग्नाला आम्ही घालू. काय काय टोपी लावू का? हा, टोपी हा म्हणजे तुमच्याकडे.
मामा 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 थोडं इकडं.
अरे ये क्या हो गया?
मद्राचे वाटते ते बघा, तांदूळाची बघले डोक्याला. हो ना. हा. आत्या
ओ अजय सोना, चल चल चल.
म्हणते लग्न केलंय पटकन. काय रे भाऊ, कधी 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 कधी
कोणती भाषा बोलते या त्या?
आत्या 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 काय बोलली? आम्ही ऐकलं आत्या. हे बघ दोघं बघ.
ए आता तिथे का बघतोय?
काय जेव्हा एक मुलगा एक मुलगी होईल तेव्हा आम्ही असे दोघं असू.
इकडे बघ, इकडे बघ. हा ना, स्वप्न बघा आले.
एका हातात मुलगी, एका हातात मुलगा.
हा ना,
हा ए दीदीला पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे.
एक घरात एक दोन ऑपरेशन झाले.
जन्म आता आले दोन पोरं घेऊन तेव्हा.
हा, तुमचे स्वप्न तुमच्याकडेच ठेवा.
अच्छा,
हा ना, ए, चार
दोघांवरच नाही.
आपण त्याचा वेगळा इंटरव्ह्यू घेऊ कोणासारखा आहे. आणि हे विचारू काय, पोल करू
हे आपण याच्यासोबत एक पण फुट नाही काढला, बोलत पण नाही आपल्याला.
कोणासोबत? हो ना, विसरले आपल्याला, संपला आता आपलं नवीन नवीन आता त्यांची हवा आहे.
विसरले आपल्या दोघांना. बाय बाबू, मामीला बाय कर. चल बाय कर, बाय कर मामीला. मामा मामी चला टाटा बाबू, चाललो आम्ही.
इथे आले, इथे आले.
चल tata,
Bye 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 bye.
Bye bye. चला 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 गाईस, आता आपण आपल्या घरी जाऊया आणि बाकीचं काय ते डिसिजन घेऊया.
चला. ए.
चलो चलो चलो, ते जायचं. आले बाबू, आले बाबू, आले बाबू, आले बाबू. भाऊ बाय कर, बाय कर सगळ्यांना, बाय कर.
Bye bye.
Bye bye bye.
Bye bye.